कोपरगाव तालुक्यातील कारवाडी येथे गारुडी ग्रामपंचायत आणि सामाजिक कार्यकर्ते किसनराव सोनवणे, प्रकाशराव शिंदे व बाळासाहेब गडमल यांच्या मार्गदर्शनाखाली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महापरिनिर्वाण दिनानिमित्त कारवाडी ग्रामपंचायत व समाज मंदिर येथे अनुक्रमे अभिवादन, विचारमंथन आणि सामाजिक जनजागृतीचे उपक्रम राबविण्यात आले. कार्यक्रमाला सरपंच मंगेश लोकरे, सचिन क्षीरसागर, दिलीप बनकर, शंकरराव फटांगरे, अशोक वाघ, अनिल खरे, साईनाथ कोकाटे, चांगदेव गांगुडे, नानासाहेब दुशिंग, एकनाथ गडमल, भाऊसाहेब आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांना वही, पेन वाटप करून त्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. मुलांमध्ये ज्ञान आणि संस्कार यांची जोपासना व्हावी यासाठी विशेष संवाद सत्रही घेण्यात आले. न्यू इंग्लिश स्कूल कारवाडी येथील शिक्षकवृंद तसेच ग्रामस्थ या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज एकजूट, शिक्षण आणि बंधुभाव यांना प्रोत्साहन देणारा हा उपक्रम कारवाडी ग्रामपंचायतीने उत्तम रीतीने पार पाडला. शिर्डी प्रतिनिधी मतीन शेख.
रामभाऊ निकम यांनी.
आज कारवाडी ग्रामपंचायततर्फे तसेच ग्रामस्थातर्फे सर्व आयोजकांनी 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन कार्यक्रम अतिशय सुव्यवस्थितरित्या गव्हर्नमेंटच्या GR प्रमाणे त्याच्याही पुढे जाऊन अतिशय उत्कृष्ट साजरा केला. त्याबद्दल मी मानव विकास परिषद संस्थेतर्फे सर्व आयोजकाचे आभार अभिनंदन करतो व यापुढेही शिक्षणासाठी बाबासाहेबांचं जे अधुरं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी या गावामध्ये एकही विद्यार्थी, तळागाळातील विद्यार्थी अशिक्षित राहणार नाही असा त्यांनी निर्धार केलेला आहे. त्याबद्दल मी या कारवाडी ग्रामपंचायत व सर्व आयोजकांचे आभार अभिनंदन करतो व यापुढेही या गावात असेल किंवा पंचक्रोशीमध्ये असेल, तालुक्या जिल्ह्यात कुठे आम्ही महाराष्ट्रभर काम करीत असताना शिक्षणासाठी कोणत्याही गरीब विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण आल्यास त्याचा सर्व खर्च आम्ही, आमची संस्था त्याला मदत करू असं या निमित्ताने आश्वासन करतो व अतिशय चांगला कार्यक्रम केला त्याबद्दल मी कारवाडी ग्रामस्थांचे आभार अभिनंदन करतो.